तर मित्रांनो, वर्ष 2023 यामध्ये पूर परिस्थिती व अतिवृष्टीमुळे खरीप हंगाम 2023मध्ये जून ते ऑक्टोबर 2023 या कालावधीमध्ये अतिवृष्टी व पूरपरिस्थिती यामुळे झालेल्या शेती पिकांचे नुकसान यासाठी एक निधी वितरित करण्यात आलेला आहे. त्याबद्दलचा एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये या शासन निर्णयामध्ये काय देण्यात आलेले आहे त्याबद्दल थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये जून ते ऑक्टोबर 2023 या कालावधीमध्ये अतिवृष्टी व पुरामुळे शेत जमीन व शेती पिकांचे नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्याबाबतचा दिनांक 24 जानेवारी 2024 रोजी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये जे काही नैसर्गिक आपत्ती आहे त्यामध्ये अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे आणि त्यासाठी उपयोगी पडण्यासाठी जे काही अतिवृष्टी झालेली आहे त्यामध्ये जो निधी वितरित करण्यात आलेला आहे, काही जिल्ह्यांसाठी हा निधी वितरण झालेला आहे आणि काही जिल्ह्यांचे वितरण बाकी होते, त्यासाठीचा एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. त्यामध्ये जून ते ऑक्टोबर 2023 या कालावधीमध्ये राज्यामध्ये झालेल्या अतिवृष्टी व पूरपरिस्थितीमुळे शेती पिके व शेतजमिनीच्या नुकसानीकरिता बाधितांना मदत देण्याकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून संदर्भ क्रमांकामध्ये 1 नुसार दिलेल्या निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण जवळपास 61,71,91,000 इतका निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि ह्या वितरणासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. यामध्ये जवळपास 10 जिल्ह्यांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे आणि हा निधी अतिवृष्टी या नैसर्गिक आपत्तीकरिता अतिवृष्टीच्या निकषानुसार जवळपास 24 तासामध्ये जसे काही 65 मिलीमीटरपेक्षा जास्त जर पावसाची नोंद झाली असेल, त्या गावातील मंडळातील 33%पेक्षा जास्त शेती पिकांचे नुकसान झाले असेल तर ही मदत देणे अनुदेय राहील आणि ज्या ठिकाणी पूर आलेला आहे त्या ठिकाणी अतिवृष्टीचा निकष लागू राहील. अशा लाभार्थ्यांना ही मदत देण्यासाठी या राज्य शासनाने एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे आणि त्याबद्दलचा जो शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे त्यामध्ये उर्वरित जे काही 10 जिल्हे राहिलेले आहेत त्या 10 जिल्ह्यांना हा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी उपलब्ध करून देण्यात आलेला त्याबद्दलचा एक विवरणपत्र देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये 10 जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यामध्ये नाशिक विभाग आणि अमरावती विभाग आणि नागपूर विभाग अशा 3 विभागातील 10 जिल्ह्यांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. त्यामध्ये विभाग, बाधित क्षेत्र आणि बाधित शेतकऱ्याची संख्या आणि त्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि किती बाधित शेतकऱ्याची संख्या आहे त्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. त्यामध्ये पहिला जिल्हा आहे नाशिक विभागातील नाशिक, त्यामध्ये 22 शेतकऱ्यांचा समावेश आहे, त्यासाठी 1 लाख रुपयांचे निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. दुसरा जिल्हा आहे धुळेमधील 967 शेतकरी आहेत, त्यामध्ये 1,04,82,000 रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यानंतर जळगाव जिल्हा आहे, त्यामध्ये 7,799 शेतकरी आहेत, त्यामध्ये 8,51,81,000 रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यानंतर शेवटचा जिल्हा नाशिक जे विभागातील, त्यामध्ये अहमदनगर आहे, त्यामध्ये 92 शेतकऱ्यांची संख्या आहे, त्यामध्ये 2,60,000 रुपयांची निधी उपलब्ध करून देण्यात आले. एकंदरीत नाशिक विभागातील शेतकऱ्याची संख्या 8,880 आहे. त्यानंतर निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे 9,60,23,000 इतकी नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. त्यानंतर नागपूर विभाग, नागपूर विभागामधील पहिला जिल्हा आहे नागपूर. नागपूर जिल्ह्यातील जे काही शेतकऱ्याची संख्या आहे 5,829 शेतकऱ्यांसाठी 72,61,000 रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे.
4 कोटी
त्यानंतर दुसरा जिल्हा म्हणजे चंद्रपूर. चंद्रपूर जिल्ह्यातील बाधित शेतकरी आहेत 10,843, त्यासाठी 8,37,44,000 रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यानंतर गोंदिया, शेवटचा जिल्हा म्हणजे नागपूर विभागातील शेवटचा जिल्हा म्हणजे गोंदिया. गोंदिया जिल्ह्यातील बाधित शेतकरी आहेत 2,046, त्यासाठी 51,83,000 रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. एकंदरीत नागपूर विभागातील शेतकऱ्यांसाठी 18,718 शेतकऱ्यांसाठी 13,61,88,000 इतका निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्यानंतर शेवटचा विभाग म्हणजेच अमरावती. अमरावती विभागातील पहिला जिल्हा म्हणजेच अमरावती. अमरावती जिल्ह्यातील 29,147 शेतकऱ्यांसाठी 24,18,27,000 इतकी निधी उपलब्ध करून देण्यात आले आहे. त्यानंतर दुसरा जिल्हा म्हणजेच यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांची बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे 60. 60 शेतकऱ्यांसाठी 3,65,000 रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. त्या दोन जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी जे काही शेतकरी आहेत त्यामध्ये बाधित शेतकरी आहेत 29,207 शेतकऱ्यांसाठी 24,21,92,000 इतकी रक्कम उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यानंतर जो काही प्रस्ताव आहे तो 19/12/2023चा प्रस्ताव बुलढाणा जिल्ह्यालाही पात्र करण्यात आलेला आहे. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यासाठी जी बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे त्यामध्ये 7,793 शेतकऱ्यांसाठी 13,83,48,000 रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यानंतर जे काही शेती पिकांचे खरडून गेलेले क्षेत्र आहे त्यांसाठी 39,61,000 इतका निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. एकंदरीत बुलढाणा जिल्ह्यासाठी जो प्रस्ताव 19/12/2023चा आहे त्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये शेतकऱ्यांची संख्या जी आहे त्यामध्ये जे काही 7,793 शेतकरी आहेत त्यांना 14 कोटी 23 लाख 9 हजार इतकी रक्कम उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने जे एकंदरीत अमरावती विभागातील जे शेतकरी आहेत ते संपूर्ण शेतकरी मिळून 64,598 शेतकऱ्यांसाठी 47 कोटी 44 लाख 3 हजार इतकी रक्कम वितरित करण्यासाठी मंजूर करून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, जे काही तीन विभागातील जे जिल्हे आहेत, 10 जिल्हे, त्यांची थोडक्यात माहिती व त्या बाधित क्षेत्र, त्यानंतर बाधित संख्या या सर्वांची थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवनवीन व्हिडिओंची माहिती व अशाच नवीन व्हिडिओंची माहिती व मिळवण्यासाठी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.